विद्यार्थी आहेत की जे दिव्यांग असूनही सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या प्रमाणे शिकत असतात, धडपडत असतात, आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात. पण हे सरकारी नियम आणि त्याहीपेक्षा सरकारी बाबू या सगळ्यांच्या विकासात अडचण असतात. आणि News18 लोकमतनं हा विषय लावून धरला आणि अखेर सरकारला आदेश देणं भाग पाडलं. दिनेश, पुन्हा एकदा अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. अजूनही आर्थिक राजधानी मुंबईच्या अनेक शहरांमध्ये, उपनगरांमध्ये रस्त्यांवर खड्डे पडलेत. पार्ले शहरामध्ये 3 रस्त्यांचा आमच्या प्रतिनिधीनं आढावा घेतला आणि काय वास्तव समोर आलं ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि याचा संदर्भ असा आहे की काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी असा दावा केला होता की मुंबईत कुठेही खड्डे नाहीत. रस्ते तयार होताना ते कोणत्या दर्जाचे तयार केले जातात त्याचाही विचार होताना दिसत नाही. विलेपार्ले इथल्या स्टेशन समोरचा खांडेकर रस्ता, त्याची नेमकी काय अवस्था आहे पाहूयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांचा खास रिपोर्ट.
रस्त्यावर ज्या या तुम्ही भेगा पाहत आहात, या काही रस्त्याच्या सौंदर्यीकरणासाठी केलेल्या नाहीये, तर खरंच या रस्त्याला एवढ्या भेगा पडलेल्या होत्या की त्याला सिमेंटच्या माध्यमातून अशा पद्धतीनं बुजवण्यात आलेलं आहे. आपण सध्या उभा आहोत मुंबईतल्या विलेपार्ले या भागामध्ये आणि अगदी स्टेशनच्या बाजूचा हा आहे वि स खांडेकर रोड. ह्या वि स खांडेकर मार्गावरची ही जी एक रस्त्याची एक बाजू आहे ही अवघे 15 दिवस झाले आहे वाहतुकीसाठी खुली करण्यात आलेली आहे आणि 15 दिवसातच या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला अशा पद्धतीनं भेगा पडल्या. मुळात आपण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मुंबईत का केले, तर अस्फाल्टच्या रस्त्यांना, डांबराच्या रस्त्याला खड्डे पडतात आणि त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतो, म्हणून सरसकट मुंबईमध्ये आजच्या घडीला सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले जातात. पण जर सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची अशी अवस्था होणार असेल तर ते करण्यात काही अर्थ आहे का? बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत मनसेचे या भागाचे विभाग अध्यक्ष सुधाकर तांबोळीजी.
त्यांनी हा रस्ता बनवायला घेतला ऑक्टोबरमध्ये. आजपर्यंत एक बाजू या रस्त्याची 70% बनलेली आहे आणि समोरची बाजू त्याची काम चालू आहे. तर मुळात 15 दिवसापूर्वी हा रस्ता बनवायचं काम त्यांचं कंप्लीट झालेलं आहे एक साईडचं आणि त्याला हे अक्षर पूर्णपणे मोठमोठे क्रॅक गेलेले आहेत. मला असं वाटतं की 15 दिवसामध्ये असे क्रॅक जाणार असतील तर संबंधित BMC म्हणजे सेंट्रल एजन्सी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे.
सेंट्रल एजन्सीचे काही अधिकारी आहेत, त्यांना आपण विचारूया. तुम्ही आता हे रस्त्याचं तक्रार तुमच्याकडे आलेली आहे, काय कारवाई करणार आहात आणि जे काही निकृष्ट दर्जाचं काम झालंय त्याच्यासाठी दंड आकारणार आहात का नाही?
दंड आकारणार या कार्यालयातर्फे कंत्राटदाराला दंड आकारण्यात येईल आणि पुनश्च नवीन करण्यात येईल. तपासणी केली होती, पण काही कारणामुळे ते असं म्हणजे अंडर ऑब्झर्वेशन असल्यामुळे आपल्याला काही कारणामुळे ते माहिती म्हणजे लक्षात नाही आलं, पण ते करण्यात येईल, पूर्णशः नवीन करण्यात येईल मॅडम.
आणि हे जे त्यांनी मिक्सर बनवलं त्याचा कुठच्या लॅबमध्ये त्यांनी, मला सांगा कोणत्या लॅबमध्ये त्यांनी पाठवून परीक्षण केलं आहे? हा लॅबचा मिक्सरचा काय म्हणतात ते लॅबमध्ये पास केलं आहे, कोणत्या लॅबमध्ये पास केलं आहे?
आता मुळात नागरिकांना आणि सगळ्यांना प्रश्न असा पडलेला आहे की याची चाचणी झाली होती का आणि झाली तर याचा दर्जा इतका वाईट कसा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1200 मीटर एवढ्या मोठ्या लांबीचा हा संपूर्ण रस्ता या कंत्राटदाराकडे देण्यात आलाय. हा स्ट्रेच जरी पुन्हा नव्यानं बनवला तरी संपूर्ण रस्ता चांगल्या दर्जाचा होईल का? कुठे ना कुठे BMCच्या आणि कंत्राटदारांच्या कामावर नागरिकांच्या वतीनं, वेगवेगळ्या पक्षांच्या वतीने तर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय आणि त्यामुळे खरंच मुंबईत अशा वाईट दर्जाच्या सिमेंटच्या रस्त्यांची गरज आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.